Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकाची जय्यत तयारी संपूर्ण राज्यभरात सुरू असताना फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्येही आता कालपासून विधानसभेच्या मोर्चेबांधणीला आणखीन गती निर्माण झालेली आहे. त्याचं कारणही असंच आहे, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील बौद्ध समाजाचा महामेळावा काल फलटण येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील लाटकर व्यासपीठाच्या समोर मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. गेल्या 40-50 दिवसांपासून फलटण तालुक्यामध्ये संविधान समर्थन समितीच्या माध्यमातून गावागावामध्ये जाऊन, त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी बैठका घेऊन, समाजाच्या बैठका घेऊन गेल्या 3 पंचवार्षिक ज्या प्रकारे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील बौद्ध समाजावरती उमेदवारी न मिळाल्यामुळे अन्याय झाल्याच्या भावना या मेळाव्याच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आलेल्या आहेत. सलग 3 टर्म या ठिकाणी बौद्ध समाजाला डावलल्यामुळं बौद्ध समाज आता आगामी काळामध्ये या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघावरती दावा दाखल केलेला आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये तब्बल 66,000 बौद्ध मतदान असल्याचं या जाहीर मेळाव्याच्या माध्यमातून स्पष्ट झालेलं आहे. अतिशय सिस्टमॅटिक आणि शिस्तबद्ध मेळावा आयोजित करण्यात आला आणि जो काही संदेश द्यायचा तो या मेळाव्याच्या माध्यमातून सर्वच राजकीय पक्षांना देण्यात आलेला आहे. या मेळाव्यादरम्यानच भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी जो संदेश दिला तो या मेळाव्याच्या व्यासपीठावरती दाखवण्यात आला. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित राजे गटाचे ज्येष्ठ नेते, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांचाही संदेश, जाहीर संदेश या मेळाव्याच्या माध्यमातून व्यासपीठावरती दाखवण्यात आला. याचबरोबर व्यासपीठावरती वेगवेगळे मान्यवरांना या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलं होतं. जे या व्यासपीठावरती सर्व जे मान्यवर होतं, यामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे मान्यवर असतील, वेगवेगळ्या संघटनांचे मान्यवर असतील, या सर्वांनी जाहीर पाठिंबा या उमेदवारीला दिलेला आहे. यामुळं आता आगामी काळामध्ये जे बौद्ध महामेळाव्याच्या माध्यमातून पहिलं पाऊल टाकण्यात या ठिकाणी बौद्ध संविधान समर्थन समिती या ठिकाणी यशस्वी ठरलेली आहे. आता लक्ष लागून राहिलं आहे ते आगामी काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित राजे गट, त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष या तीनही पक्षांकडून बौद्ध समाजाला उमेदवारी देण्यात येणार का, याकडे तमाम फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील बौद्ध समाज बांधवांसह संपूर्ण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिलेलं आहे.
कालच्या वातावरणातून एकंदरीतच बौद्ध समाजाला डावलणं आता इतकंसं कोणत्याही पक्षाला सोपं नसल्याचं या जाहीर मेळाव्याच्या निमित्तानं लक्षात आलेलं आहे. यामुळे आगामी काळामध्ये आता सर्वच तिन्ही प्रमुख पक्ष काय रणनीती या ठिकाणी आखणार आणि बौद्ध समाजाला उमेदवारी देणार का, हे अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी ठरणार आहे. एकंदरीतच गेल्या 40-50 दिवसापासून संविधान समर्थन समितीने जे परिश्रम घेतलं होतं ते त्यांना काल या ठिकाणी यश मिळालेलं आहे. आणि या ठिकाणी अगदी पावसाचं वातावरण असतानाही, सुरुवातीला पाऊस येऊनही या ठिकाणी जाहीर मेळावा यशस्वीरित्या पार पडलेला आहे. यानंतर शाहीर शीतल साठे, सचिन माळी यांच्याही गाण्यांचा जलशाचा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी संपन्न झाला आणि संपूर्ण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जो संदेश द्यायचा होता तो या ठिकाणी संविधान समर्थन समितीच्या या जाहीर मेळाव्यात देण्यात संविधान समर्थन समिती यशस्वी ठरली आहे. आता लक्ष लागून राहिलं आहे की कोणता पक्ष निश्चितपणानं आघाडी घेऊन बौद्ध समाजाचा उमेदवार जाहीर करणार का, याकडे लक्ष लागून राहिले. आपणास काय वाटतं, कोणता पक्ष बौद्ध समाजाच्या उमेदवाराला या ठिकाणी उमेदवारी जाहीर करेल? त्याचबरोबर बौद्ध समाजातून कोण उमेदवार या ठिकाणी आघाडीवर असेल, आपणास काय वाटतं? आपण जरूर कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.